रासाई ग्रुप म्हणजे गडहिंग्लज नगरीतील सामाजिक बांधिलकी जपणारे आणि दिखावा न करता सातत्याने सामाजिक कार्य करणारे मंडळ. मागील अठ्ठावीस वर्ष ते रासाई ग्रुपच्या माध्यमातून कार्यरत आहेत. नवरात्री उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे ते आयोजन करत असतात. काल देखील त्यांनी नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच मंडळातर्फे नावेद मुश्रीफ व शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. याच अनुषंगाने रासाई ग्रुपच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
हा, चला उभं राहा. हा, पिशवी भरा, वेळ नको. गंगाराम, नील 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 गंगाराम काही हा.
हा, इकडे बघा.
रासाईच्या नावानं, काल भैरीच्या नावानं, माता की.
आज सध्या आपण आहोत रासाई ग्रुप या मंडळाच्या इथे. हा रासाई ग्रुप मागील अठ्ठावीस वर्ष सामाजिक व सांस्कृतिक कामात अग्रेसर असतं. आज त्यांनी अ, महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. नुकताच गोकुळचे चेअरमॅन नाविद मुश्रीफ यांनी याचा शुभारंभ केलेला आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत कार्याध्यक्ष लाखे साहेब आहेत. अ, काय सांगाल मंडळाची मागील अठ्ठावीस वर्षाची कारकीर्द आणि आतापर्यंत तुमचा प्रवास काय सांगाल याबाबत?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हा मंडळ स्थापन झाला. त्या मंडळ स्थापन झाल्यापासून जे आज सांस्कृतिक कार्यक्रम आजपर्यंत आपण जे करतोय, आजपर्यंत मंडळाला सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले आहे. या मंडळामध्ये कोरोना कोविड असू देत, या कुठल्या गोरगरिबाच्या अडअडचणी असू देत, यामध्ये हा मंडळ पूर्णपणे त्यांच्या मदतीला धावून जात असतो. हे आपण मंडळ जेव्हा स्थापन झाला, विनोद लाखे संस्थापक अध्यक्ष, आजही आपले विनोद लाखे संस्थापक अध्यक्ष हे मंडळाचे रासाई ग्रुप हे आपल्या मंडळाचे अध्यक्षच आहेत. त्या पद्धतीने कोरोनाच्या कोविड काळामध्ये जे काम करण्यात आले हे आपल्या मंडळाने असं सोयीस्कर असं सर्वोत्तम असं काम केलं होतं, जेणेकरून जेणेकरून कोणीही मूर्तदेह असू देत, कुठल्याही कोविड काळामध्ये जर शंभर बेडला जर कोणाची मदत लागत असेल तर त्यासाठी सुद्धा हा रासाई ग्रुप हा पूर्णपणे धावून जात होता. आणि आजपर्यंत मूकबधीर शाळेमध्ये जेवढे कार्यक्रम झाले असतील, धान्य किट वाटप झाले असतील, परत पूरग्रस्तामध्ये जेवढे पूरग्रस्त आले होते लोकांना सुद्धा रात्रीच्या वेळेला पण खूप असा अडचण होत होती, त्यावेळी त्यावेळी सुद्धा हा मंडळ रात्री न झोपता असे पूर्णपणे चोवीस तास या महापूरमध्ये काम केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हा रासाई ग्रुप सर्व सर्वांच्या मदतीला सर्वांच्या मदतीला अडचणीला धावून जात असतो. आणि आज अखेर या सत्तावीस वर्ष पूर्ण होत आज हा महाप्रसादचा सुद्धा मोठा कार्यक्रम दरवर्षी या पद्धतीने हा रासाई ग्रुप करत असतो आणि आज हे आपल्या इथं मध्ये केलेला आहे.
हे अ, हे सर्व कार्य करत असताना कोणाकोणाचे सहकार्य लागतं तुम्हाला?
यामध्ये आमचे सर्व पदाधिकारी तसेच विनोद लाखे संस्थापक अध्यक्ष यांचे आम्हाला सर्वात मोठे मौल्यवान आम्हाला साथ लागतो. त्यानंतर याच वर्षी आपले अध्यक्ष सौरभ लाखे, उपाध्यक्ष महेंद्र सोनटक्के, कार्याध्यक्ष शरद पाटील, आप खजिनदार आपले प्रल्हाद लाखे, सचिव सौरभ सोनटक्के, तसेच सहसचिव आपले अभय पाटील व तसेच आपले माजी अध्यक्ष राहुल पाटील, अजित लाखे व आमचे सर्व असे पदाधिकारी जे यांच्या आमच्या सर्वात मोलाचे साथ लागते. आमच्या आता यानंतर आमचे सर्वात मोठे म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करणारे रासाई ग्रुपचे आमचे सर्वात मोठे आमचे चेअरमॅन रासाई ट्रस्टचे शिवाजी लाखे साहेब यांचे आम्हाला मोलाचे मार्गदर्शन यामध्ये लाभले.
अ, साहेब, तुम्ही देखील या ट्रस्टचे चेअरमन आहात, काय सांगाल एकंदरीत लाखे अ, रासाई ग्रुपचा जो प्रवास चालू आहे मंडळाचा, काय सांगाल याच्या कार्याबाबत?
गेली वीस बावीस वर्ष हा उत्सव चालतो आहे या मंडळाच्या अंतर्गत आणि त्या इथले जे तरुण मंडळाची मुलं जी आहेत ती चांगली शिक्षित मुलं आहेत, त्यांचं चांगल्या पद्धतीचं शिक्षण झालेलं आहे आणि ते या नवरात्राच्या उत्सवात नऊ दिवस नऊ दिवस पूर्ण रा दिवस रात्र एकत्र होऊन एकजुटीने काम करतायत आणि वेगवेगळे कार्यक्रम घेऊन इतर समाजातील लोकांना व आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, ये- येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मनोगत चांगल्या पद्धतीने मनोगत त्यांचं करतात व त्यांना चांगल्या योजना वगैरे मार्गदर्शन देतात ते.